सभापती प्राध्यापक राम शिंदे व आमदार रोहित पवार या दोन्ही नेत्यांमुळे राज्यभर चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड. याच जामखेड नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे. परंतु येथेही महायुती व महाविकास आघाडीचा ताळमेळ नसल्याचे चित्र दिसत आहे. या दोन्ही नेत्यांची मतदारसंघावर पकड असली तरी अर्जाची संख्या व युती आघाडीत झालेली बिघाडी पाहता कुणीच कुणाचे ऐकत नसल्याचे चित्र आहे. जामखेड नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुती आणि महाविकास आघाडीत कोणताही ताळमेळ राहिला नसून सर्वच प्रमुख पक्ष नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकमेकांसमोर स्वबळावर उभे ठाकले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 8 प्रमुख पक्ष आणि 5 अपक्ष असे एकूण 13 उमेदवार रिंगणात असल्याने जामखेडकरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आज अर्ज माघारीच्या दिवशी नेमके काय होईल हे चित्र स्पष्ट होणार आहे. उमेदवारांची मनधरणी करण्यासाठी गुरुवारी रात्री उशिरापर्यंत चर्चा बैठका सुरू असल्याचे समजते. नेमकं काय चाललंय जामखेडमध्ये याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जामखेड नगर परिषदेत खरी लढत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे विरुद्ध आमदार रोहित पवार अशी प्रथम दर्शनी दिसत होती. परंतु या निवडणुकीत सर्व प्रमुख पक्षांनी आपापले उमेदवार उभे केले. तिसरी आघाडी होईल अशीही चर्चा रंगली आहे. अर्ज भरण्याच्या दिवशी जामखेडची लढत वेगळ्याच वळणावर गेली. जामखेड नगर परिषद निवडणुकीत यंदा नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस पाहायला मिळत आहे. प्रमुख पक्षांकडे महिला उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले आहेत. भाजपनं नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या पत्नी प्रांजल चिंतामणी यांनी निवडणूक रिंगणात उतरवलं. शिवसेना शिंदे गटानं युवा उद्योजक आकाश बाफना यांच्या सौभाग्यवती पायल बाफना यांचा अर्ज भरला. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही माजी उपनगराध्यक्ष महेश निमोणकर यांच्या पत्नी सुवर्णा निमोणकर यांचा अर्ज भरला. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने माजी जिल्हा परिषद सदस्य संध्या शहाजी राळेभात यांना नगराध्यक्ष पदाच्या आखाड्यात उतरवलं. याशिवाय काँग्रेसने JNA Wahed Qureshi, आम आदमी पार्टीने रहीमुन्निसा कमाल शेख, प्रहार संघटनेने शहनाज शेख, समाजवादी पार्टीने शेख परवीन सिराजुद्दीन यांचे अर्ज भरले. या प्रमुख 8 पक्षांसह बागवान नसीम सलीम, वर्षा कैलास माने, प्रीती विकास राळेभात, प्रियांका दिनेश राळेभात, शेख रेश्मा युनुस अशा 5 अपक्ष महिलांनीही अर्ज दाखल केले. यामुळे सध्या 8 रंगी वाटणारी ही निवडणूक थेट 12-12 रंगी झाली आहे. आता यापैकी आज कोण अर्ज माघारी घेतं यावर निवडणुकीची गणिते अवलंबून असणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी 25 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 13 उमेदवार गुरुवारपर्यंत रिंगणात होते. तर नगरसेवक पदासाठी 12 प्रभागातून 24 नगरसेवक पदांसाठी तब्बल 219 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत कोण राजकीय डाव कसा खेळेल, कोण कोणाला पाठिंबा देईल किंवा कोणते अपक्ष रिंगणात राहतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. काँग्रेसने आघाडीतून बाहेर पडून मोजक्या ठिकाणी उमेदवार दिले. आघाडी व युतीत पूर्ण बिघाडी झाली. उद्धव ठाकरे गटाला अवघ्या 2 जागा मिळाल्याने त्यांचे अस्तित्व नगण्य ठरले.
सध्या सगळ्याच उमेदवारांकडून प्रचार सुरू असला तरी सभापती राम शिंदे व आमदार रोहित पवार यांच्याकडून नेमके कसे डाव खेळले जातील हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, जामखेड नगर परिषदेत कुणाचा झेंडा फडकेल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.